नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज मी जाते माझ्या मोठ्या बहिणीकडे, कारण आरुषीला तर सुट्टी होती. माझ्या भाच्या येणार होत्या, त्यांची वाट बघत होती, तर त्या काय आल्या नाहीत. म्हणून फायनली मग सुट्टी संपता संपता 2 दिवसासाठी का होईना पण जाते. तर आधी ATMमध्ये पैसे वगैरे काढले आणि चिपळूण स्टँडला आले. चिपळूण स्टँडला आल्यानंतर बस खूप लेट होती, म्हणून तर फोटो वगैरे काढत होतो आम्ही. त्यानंतर मला माझी मैत्रीण भेटली होती, तर तिने चॉकलेट दिलं होतं. चॉकलेट वगैरे खाल्लं आम्ही. त्याच्यानंतर बाबूला खूप कंटाळा आला होता, रडत होता, कारण बसला खूपच लेट झालं होतं. म्हणून तर त्या दोघींना म्हटलं की त्याला फिरवून आणा. नंतर मग आम्हाला फायनली बस भेटली. भेटली पण ती पूर्णपणे चुकीची होती, कारण मला माहिती नव्हतं की ते दोन गाव आहेत, तोंडली पिलवली आणि पाते पिलवली. पण काका एवढे चांगले होते की त्यांनी सावर्ड्यामध्ये आम्हाला बसला थांबवलं त्या तोंडली पिलवलीच्या आणि त्यांनी आम्हाला त्या बसमध्ये बसवलं. तर बसमध्ये बसवल्यानंतर ना कंडक्टर काका आले, तिकीट वगैरे आम्ही काढलं. त्यानंतर मग काळोख तर भरपूर झाला होता. 7:15, माझ्या मते 6:30 6:45 वाजले होते. पाऊस पण पडत होता, त्याच्यामुळे काळोख झाला होता आणि बसमध्ये कोणच नव्हतं. मी, माझ्या बहिणी आणि दोन कंडक्टर काका आणि ड्रायव्हर काका, आम्ही आमच्या 5-6 जणांशिवाय दुसरं कोण नव्हतं. त्याच्यामुळे ह्या तिघा जणांना मज्जा करायला चान्स भेटला होता, त्याच्यामुळे त्या भरपूर मजा करत होत्या. नंतर मग तोंडले पिलवलीचा रस्ता लागला. असं एकदम काळोख अंधारे, रस्त्यावरती कोणच नव्हतं. तर आम्ही फायनली मग साणेवरती पोचलो. भाऊजींची वाट बघत होते मी, कारण ते न्यायला येणार होते. शेवटी ते आले न्यायला. मग आम्ही त्यांच्या गाडीमध्ये बसलो आणि मग घरी गेलेलो आम्ही. घरी गेल्यानंतर माझी बहीण आणि तिची दोन मुलं बसले होते, त्यांच्याशी थोड्या गप्पा मारलेल्या. आणि मग जेवण तर तिने आधीच केलं होतं, फक्त भाकरी आणि मिरची फ्राय करायची होती. तर भाकरी भाजायला पण मीच बसले, कारण मला भाकऱ्या भाजायला वगैरे खूप आवडतात चुलीवरती मेन म्हणजे. तर भाकरी वगैरे भाजली. त्याच्यानंतर मग काय भाकरी काढताना व्हिडिओ म्हटलं मीच त्यांना सांगितलं काढायला, कारण कोण सोबत नसतं नेहमी व्हिडिओ काढताना. आणि ह्या कधीच्या कधी माझ्यासोबत होत्या, तर व्हिडिओ काढायला मुद्दाम नाही नाही बोलत होत्या, म्हणून त्यांना सांगितलं मी की काढा म्हणून, कधीच्या कधी तुम्ही असता माझ्यासोबत काही नेहमी असता काय, म्हणून तर त्यांनी मग माझा व्हिडिओ काढला भाकरी करतानाचा. मग आम्ही जेवण वगैरे घेतलं, भांडी वगैरे घासून झाली. नंतर मग भरपूर दिवसांनी ही दोघंजणं मस्ती मजा करायला त्यांना चान्स भेटला होता भरपूर, तर ते मस्ती करत होते. नंतर मग रात्री ज्योतीने आम्हाला दूध दिलं होतं, त्यांच्याकडे गाई आहेत तर गाईचं दूध दिलं होतं. आरुषीला दूध खूप आवडतं. दूध पिऊन झाल्यानंतर मग आम्ही काय झोपलो. अशा रीतीने माझा इथे दिवस संपतो. भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.